आम्ही भरवला होता. म्हणजे तिथं काही किल्ला होता, एकेकाळी तिथं दरबार भरला असेल, परंतु आता तिथं काही अवशेष आहेत, दगड आहेत. दगडावर बसून आम्ही कवी संमेलनाच्या अध्यक्षाला एका मोठ्या दगडावर बसवलं आणि आम्ही खाली बसलो आणि कवी संमेलन झालं तिथं. अशा प्रकारे म्हणजे कैदखाना असेल किंवा जेल असेल, कुष्ठरोग आहे असतील, जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं कवी संमेलन घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि ही आज आज आपल्या उपस्थितीमध्ये एक्क्याऐंशी काव्य पौर्णिमा आहे. आणि अनेक महिने अनेक आम्ही प्रत्येक काव्य पौर्णिमेला जितकं जमल, जशा पद्धतीने जमल, व्हॉट्सअपवर सुद्धा आम्हाला काही अडचण आली तर व्हॉट्सअपवर सुद्धा आम्ही काव्य पौर्णिमा साजरी केलेली आहे. आणि झूम ज्याचा झूमचा ज्यावेळेस जास्त मोठ्या प्रमाणावर प्रचार सुरू झाला, म्हणजे वापर सुरू झाला, त्यावेळेस आम्ही झूमचाही वापर आम्ही केलेला आहे. या याचं फलित एवढंच आहे की माणूस माणसं माणसाला जोडल्या जाणं, माणूस माणसाजवळ येणं, आपले विचार त्याच्यापर्यंत पोहोचणं, त्याचे विचार आपल्यापर्यंत पोहोचणं. आणि अनेक कवी आम्हाला या काव्य पौर्णिमेतून भेटले आहेत. नागोराव डोंगरे सर सुद्धा आम्हाला गोदावरी नदीच्या काठावर काहीच नाही, तिथं काहीच स्टेज नाही, हे तर फार छान आहे. अंधारामध्ये मेणबत्त्या लावण्याचं आम्ही काम केलं आणि त्या ठिकाणी डोंगरे सर त्या ठिकाणावर भेटलेले आहेत. असे कोजागिरी पौर्णिमा असो की हे अशी धुलिवंदनच्या आदल्या दिवशीची ही पौर्णिमा असो, भूताश्री पौर्णिमा आपण म्हणतो, तर या सगळ्या ज्या पौर्णिमा आहेत त्या त्या पौर्णिमेचं महत्त्व आहे. म्हणजे आम्ही इथं लेवावाला वृद्धाश्रम आहे, त्या वृद्धाश्रमामध्ये आणि ते म्हातारे लोक, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही काव्य पौर्णिमा आयोजित केली होती. राखी पौर्णिमा, राख्या घेऊन जाऊन आम्ही त्यांना बांधल्या होत्या. तर अशा प्रकारे जे जे करता येईल ते करतात. आम्ही जे शतकाकडे वाटचाल आहे, सप्तरंगी साहित्य मंडळाचे सर्व पदाधिकारी आपलं माझ्यासोबत आहेत आणि आपल्या सर्वांच्या सोबत आहेत. त्यामुळं त्यांच्या सहकार्याने शंभरावाचा पल्ला गाठावा आणि मग शंभर नंतर काय थांबवायची की बंद करायची की चालू ठेवायची हे आपण सर्वांनी ठरवूया. आणि ही जी शतकाकडे जाणारी वाटचाल आहे, मला वाटतं मला म्हणजे आनंदाची तर बाबच आहे आणि अभिमानाची पण बाब आहे की जर आपल्या सगळ्यांची साथ लाभली तर आपण हा टप्पा ओलांडून सुद्धा हा प्रवास आपण म्हणजे पुढे नेता येईल, अशी एक मनोकामना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि पुढील जे काही येणाऱ्या पौर्णिमा आहेत त्या पौर्णिमांना सुद्धा आपलं सहकार्य असावं. आणि या ठिकाणावर उपस्थित असलेले या काव्य पौर्णिमेमध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले सर्व जे कवी मित्र आहेत, रसिक आहेत, या सर्वांना या ठिकाणी खोबऱ्याचा हार आपण देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. येणाऱ्या आणखी अभ्यागतांचा आपण सन्मान करूया आणि पुढील जो आहे सूत्रसंचालन मी होणार सरांना विनंती करतो की आपण ते पुढे चालू ठेवू.
काव्य पौर्णिमेचे संकल्पक आदरणीय प्रज्ञाधर ढवळे सरांनी त्या प्रास्ताविकेमधून आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे की या ठिकाणी एक्क्याऐंशीवी पौर्णिमा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये केलेली आहे.
आम्ही साती पौर्णिमा सात वर्ष झालं आम्ही घालतो असं सांगा.
ते आतापर्यंत एक्क्याऐंशीवी काव्य पौर्णिमा आम्ही सादर केलेली आहे वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन. तर मी आपल्या सर्वांच्या मंडळाच्या वतीनं, सर्व कवी मित्रांच्या वतीनं मी ग्वाही देतो, हे पुढे निरंतर आपण चालू ठेवूया.